माझं नाव काव्या विलास पुननकर. पुस्तक वाचण्याचे नियम समजल्यामुळे आमची पुस्तक वाचण्याची गती वाढू लागली. त्यामुळे आम्हाला नवीन नवीन शब्द समजू लागले, त्या शब्दांचे अर्थ समजू लागले. आम्ही नवीन नवीन शब्दांचे प्रयोग करू लागलो आणि जास्त शब्दांची माहिती मिळाल्यामुळे त्याच्यामुळे स्वतःचे काव्यलेखन व अजून.
माझे नाव श्रवण राणेकर. आम्हाला वाचनाचे नियम समजल्यापासून आमची वाचनाची गती वाढली आहे. त्या पुस्तकात काय सांगायचा प्रयत्न केला आहे ते आम्हाला सहज समजते. आम्ही शाळेच्या पुस्तकाव्यतिरिक्त इतर पुस्तके वाचायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आमचं बौद्धिक क्षमता वाढत चालली आहे.
माझे नाव प्रज्ञा उमेश बाईक. मला लहानपणापासूनच पुस्तके वाचण्याची खूप आवड होती आणि पुस्तक वाचण्याचे नियम समजल्यापासून माझ्या वाचनाची गती वाढली. त्यामुळे मला त्या पुस्तकाचा आशय नीट समजून घेण्यात मदत झाली. तसेच आम्हाला शाळेची पुस्तके, ग्रंथालयातील पुस्तके वाचायला मिळाली. त्यामुळे आम्हाला अजूनच गती वाढली. त्यामुळे आम्हाला स्पर्धा परीक्षा जसं की स्कॉलरशिप, NMMS परीक्षा, त्यामुळे आम्हाला वाचण्याची मदत मिळाली. धन्यवाद.